येल्लो आपल्याला कांदा करून घ्यायचा आहे, प्रॉपर मिक्स करून गोल्डन कलर असा झाला पाहिजे आपला, त्यांच्यासाठी खास. पण आज त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, तर खूप मला मला स्वतःला आवडला. म्हणजे क्या बात, जे मेन किचन क्वीन असतात त्यांना तर आपल्याशी जास्त नॉलेज आहे. अं, माझं असं म्हणणं आहे की जर आपण कोणती वस्तू बनवली त्याचा वास, सुगंध खमंग सुटला म्हणजे समजायचं जी आपण बनवतोय वस्तू रंगीन दिसेल तेवढी ती टेस्टला पण असली मजाच मजा असते. सुस्वागतम Family, कशा आहात सर्व? I hope सर्व ठीक असणार. तर किचन बघून तुम्ही समजला असाल की हा व्हिडिओ कसला होणार आहे. थंबनेल बघून तर तुम्हाला अंदाज आलाच असेल. तर हा व्हिडिओ होणार आहे पावभाजीच्या रेसिपीचा. हा व्हिडिओ खास काही आपल्या खास माणसांसाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय बनवतोय पावभाजीचा, आणि आशा करतो हा व्हिडिओ त्यांना खूप आवडेल. आणि खूप म्हणजे याच्यामध्ये थोडं फाइंड आउट केलंय किती इंटरेस्टिंग आपण बनवू शकतो ही पावभाजीची रेसिपी. तर सुरुवात करूया आपण. आणि बाकी तुम्ही कशा आहात सर्व? खूप दिवसांनी भेटतो आपण, खूप खूप टायमा टायमानंतर. बट हा व्हिडिओ लगेच येणार आहे. आपल्या ऑबरचा जो सिक्रेट सेंटरचा आपण जो गिफ्ट घेतला त्यानंतर हा लगेच येणार आहे व्हिडिओ. तर असंच मी प्रयत्न करेल व्हिडिओ लवकर टाकण्याचा, बट काय कामामुळे नाही पॉसिबल होत. तर आता होऊ शकतोय पॉसिबल, बघूया तरी पण. तर आता आपण सुरुवात करूया का पावभाजीची रेसिपी बनवायला करूया. तर आपण सर्व भाज्या चिरून ठेवलेल्या आहेत. तर पहिला आपण मटार घेतलेला आहे, हे बघा मस्त. नंतर टोमॅटो बारीक चिरून ठेवलेला आहे, परत गाजर बारीक करून ठेवलेला आहे, कांदा बारीक करून ठेवलेला आहे, शिमला मिरच आहे, बीट आहे. बीट ठेवण्याचा रिझन रंग येण्यासाठी. फ्लावर फ्लावर कट करून ठेवलेले आहेत. परत अद्रक लसूणचे पेस्ट आपण पॅकेट आणलेलं आहे. काश्मीरी लाल मिरचीचं आपण पॅकेट आणलं आहे, ते पण रिझन आहे कलरसाठी. बेस्ट पावभाजी बेस्ट बनते कधी तिच्या दिसण्यावरून, जेवढी ती रंगीन दिसेल तेवढी ती टेस्टला पण असली मजाच मजा असते. बटर बटर आणलेला आहे. पावभाजीचा मसाला, ह्याच्याशिवाय पावभाजी अधुरी आहे. आणि बटाटे आपण कट करून ठेवलेले आहेत, आता बॉईल करणार आहोत. आता आपण हे सर्व एका भांड्यात मिक्स करून कुकरला लावणार आहोत. तर आपला रेडी आहे. ह्याच्यात मटर टाकूया आपण. हे सर्व आपण हे धुवून ठेवलेलं आहे व्यवस्थित. सर्व कट करून ठेवण्याचा रिझन की आपण त्याच्यात टाइम वेस्ट होतो. हा व्हिडिओ आपल्याला जास्त लॉंग नाही करायचा आहे, त्याच्यामुळे.
अं, शिमला मिर्च टाकूया आपण, फ्लावर टाकूया. क्वांटिटी खूप बनवतोय आपण, त्याचा रिझन आहे काही. गाजर टाकूया. डब्बा बंद होय बंद होईल का नाही त्याचा आता शंका झाली आम्हाला. तर आता आपण हे मिक्स करून नंतर हे बटाटे पण आता कुकर मध्ये बटाटे आणि आता सर्व मिक्स केलेली भाज्या हे बॉईल होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आपण तीन सीट्यांचा वेट करू आणि तुम्हाला मी भेटतो लगेच. तर फॅमिली आपलं बघू शकता तुम्ही प्रॉपर बॉईल होऊन रेडी आहेत बटाटे आणि आपली भाजी. तर आता आपण त्याला मॅश करून घेऊया. आधी बटाटे त्याच्यातच करूया आणि ते त्याच्यात टाकायचे आपल्याला. खूप वेळ गेला आपला तो याच्यात. आता तुम्हाला तर दिसलं नाही, डायरेक्ट आपण हे केलं, चालू केलं, बट याच्यात खूप थोडं टाइम जास्तच गेलं. रेसिपीची व्हिडिओ बनवताना आपल्याला थोडं हे वेळ लागतोच, खूप टाइम घ्यावा लागतो. असे आपल्याला दिसते ती दहा पंधरा मिनिटाची व्हिडिओ, बट खूप वेळ जातो त्याच्यात. ते बटाटे आपण प्रॉपर मॅश करून घेऊया. भाजी एकदम प्रॉपर शिजलेली आहे. बघायला गेलो तर पावभाजी ही मोठ्या तव्यावरून तव्याबिना अधुरी आहे, पण तो काय आपल्याकडे हे नसतो, अवेलेबल नसतो, म्हणून आपण नॉर्मली जे आपल्याकडे वस्तू अवेलेबल आहेत त्यात आपण करतो. टोप ठेवूया. ह्याच्यात आपण आता भाजी हे करणार आहोत मिक्स करून, जो फायनल स्टेज आहे तो करणार आहोत आपण. तर आपण बटर टाकून घेऊया. बटर टाकलेला आहे, कांदा टाकूया.
हे बघा, बघू शकताय येल्लो आपल्याला कांदा करून घ्यायचा आहे, प्रॉपर मिक्स करून गोल्डन कलर असा झाला पाहिजे आपला. मस्त असा खमंग वास सुटलेला आहे, खूप भारी. म्हणजे कांदा आणि आपण जो बटर टाकला त्याच्यातच अजून तरी आपलं वाह क्या बात आहे, लोश झालेला आहे कांदा. आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत आपण. आणि जो मॅश केलेला आपण भाजी आहे आणि बटाट्याची जो मेन पार्ट आहे आपलं ते टाकणार आहोत. काय मस्त असा सुगंध सुटलेला आहे, क्या बात आहे. मेन आपण कोणतीही गोष्ट बनवली त्याचा जर सुगंध जर आलो व्यवस्थित, जेवढं मला माहिती आहे, अजून बाकी जे मेन किचन क्वीन असतात त्यांना तर आपल्याशी जास्त नॉलेज आहे. अं, माझं असं म्हणणं आहे की जर आपण कोणती वस्तू बनवली त्याचा वास सुगंध खमंग सुटला म्हणजे समजायचं जी आपण बनवतोय वस्तू ती सक्सेसफुल झालेली आहे. असं माझं काही जे रेसिपी बनवलं त्याचा अनुभव आहे. आपण आता मस्त पावभाजी मसाला टाकणार आहोत, ज्याच्या पावभाजीच अधुरी आहे. हा, आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आपण.
तर आपली मी रेड रंगासाठीची तिखट नसणार आहे काश्मीरी, म्हणजे रंग पण महत्वाचा आहे, मी मागाशी सांगितलं तसं. थोडंसं आपण ते टाकणार आहोत. क्या बात आहे, रेडी होते आहे. तर बघू शकता आपली भाजी रेडी झालेली आहे, जी मेन फायनल स्टेज असतो. तर आता आपण मस्त अं, पाव आहेत ते आता आपण बटर लावून रेडी करूया. ही भाजी साईडला काढतो, तुम्हाला भेटतो. तर मस्त असा बटर आपण टाकलेला आहे. हे पाव असे मस्त आपण मध्ये हे केले जेणेकरून ते व्यवस्थित लागतील. क्या बात आहे, आज मजा येणार आहे. पाव पण रेडी आहे. तर आता आपण फायनल स्टेजला येतोय, तुम्हाला मी लगेच सर्व रेडी करून भेटतो. तर रेडी आहे आपली सर्वांची पावभाजी. बटर वेगळं आहे, म्हणजे आम्ही रेडी केला सेटअप आणि करता करता सर्व बटर हे झालं, काही हरकत नाही. तर मस्त असं तर तुम्हाला टेस्ट करून दाखवणार. लिंबू आहे, लिंबू थोडासा पिळणार आहोत, कांदा थोडासा मिक्स करणार आहोत. कांद्याशिवाय आपला सर्व सर्व गोष्टी अधुरी आहे खाण्याची, कांद्याशिवाय आपला टेस्ट नाही. टोमॅटो आहे, प्रॉपर असा बटर, क्या बात आहे. अफलाती काय शब्द बरोबर विसरलो मी, अफलातून पावभाजी बनलेली आहे. प्रॉपर टेस्ट आहे, प्रॉपर टेस्ट आहे, क्या बात है.
प्रॉपर. मी बोलतो मीठ बीट ते पावभाजी सर्व जे भाजीचं मॅशअप केलेलं आहे आपण एकदम प्रॉपर बनलेलं आहे. आणि या तुम्ही पण फॅमिली, आज तर आमची मजा आहे, फुल मजा आहे. पावभाजीची जी रेसिपी बनली आहे आपल्याला जी बनवायची होती ती बनली आणि खास आपल्या माणसांसाठी. तुम्हाला कशी वाटली पूर्ण रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची आम्ही वाट बघतोय. आणि ही जी पावभाजी आपण ही खास आपल्या माणसांसाठी बनवली, त्यांना म्हणजे आपण बनवतोय आणि आपणच खातोय असं झालं तर त्यांना एकदा नक्की मी इन्व्हाइट करेल आणि परत एकदा पावभाजी बनवेल त्यांच्यासाठी खास. पण आज त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे तर खूप मला मला स्वतःला आवडला. म्हणजे क्या बात आहे यार, प्रॉपर टेस्ट बनलेली आहे. तर एकदा परत तुमच्या समोर खातो आणि नंतर तर ऑफ कॅमेरा तर मजा आहे आमची. आज आज बोलू शकतो मी, अपने भी हाथ में थोड़ा खाना बनाने की जादू है. Thank you so much. हा सजेशन केला तर आम्हाला की पावभाजीचं बनवायचं. सजेशन नाही, मी स्वतः पण ठरवली ही गोष्ट, ही मला बनवायचीच होती आपल्या खास माणसांसाठी. तर क्या बात है, क्या बात आहे. आणि
तर इथे सुयश आलेला आहे, बघू शकताय. खास त्याला मी बोलवले, मगासपासून बोलवले, भाई एवढा बिझी आहे की आता आला.
थोडासा लेट झालं.
आता तुम्हाला स- विश्वास न होणार, रात्रीचे साडे अकरा झालेत आणि तो आता टेस्ट करून सांगतोय. भाई टेस्ट करून सांग जरा फॅमिलीला.
बघा, मी हॉटेल मॅनेजमेंट केलंय, पण माझ्या मित्रांनी माझ्यासाठी बनवले. मी त्यासाठी कधी जास्त बनवून नाही दिलंय.
ओके,
तुम्ही फक्त एक दोन रेसिपी बघितलं असेल चॉकलेट वगैरे बनवलेले, पण आज त्यांनी बनवलंय आणि मला इन्व्हाइट केलंय खायला. तर मी नक्कीच, मी तसं घरातून जेवून आलेलो, पण माझ्या मित्रा
खास जेवून आलाय तरी म्हणजे आपला मान ठेवण्यासाठी तो आला आणि आ- तो खातोय फुल, तिचा पोट टाईट बोलतोय, पण तरी सुद्धा आपल्यासाठी तो खातोय. ह्याच्याशी मोठी गोष्ट आपल्यासाठी काय असेल. सुयोगने टेस्ट केला आणि बरं तो कॅमेरा समोर अं, नाही बोलला. सुयोग, कशी झाली पावभाजी? अरे असं बोल.
माझ्या माझ्यासाठी त्यांनी परत तवा परत धुतलेला तवा परत गरम करून ब- पाव गरम केलेले आहेत, त्यासाठी thank you.
अरे यार, तुम्हारा thank you हम माय फूट.
मस्त झालेले आहे, एकदम छान,
जो जेन्युइन रिव्ह्यू, काही कमी असेल तरी सांगू शकतोय, कारण की मी स्वतः कॅमेरा समोर सांगतोय, मला आवडली म्हणून मी अं, त्याला दिलं प्लस पॉइंट.
जेन्युइन आहे. मी मला पण आवड.
बस कांदा हा जो दिलाय ना तो जरा बारीक कापायला हवा होता, बाकी सर्व बरोबर.
<laughs> अरे वा वा, ठीक आहे ठीक आहे,
मीठ, मसाला, तिखट सर्व बरोबर आहे.
अजून काचेच्या प्लेटमध्ये द्यायला पाहिजे.
सर्व परफेक्ट. आपल्याला वाटलं की क्वांटिटी जास्त असणार आहे मग जरा गडबड होऊ शकते, बट काही गडबड नाही झाली. मला स्वतःला आवडली गोशी पावभाजी आणि तिचा रेसिपी आपण बनवली, सक्सेसफुल झालेली आहे. परफेक्ट, क्या बात आहे.
थम्सअप.
Thank you so much.
तुम्ही पण जेवढे पण व्ह्युअर्स आहेत त्यांनी हट्ट केला पाहिजे की आम्हाला पण सुबोधच्या हातची टेस्ट करायची आहे, म्हणजे पावभाजी असो किंवा जे काही रेसिपी तो बनवतो, तुम्ही पण कमेंट करून सांगा की आम्हाला पण पाहिजे आणि त्याला बोलवायला सांगा तुम्हाला.
नक्की नक्की आपण इन फ्युचर आपलं असंच काही पुढे झालंच तर आपण ते करूच आणि मोठासा आपण फंक्शन ठेवू, त्यात आप-, आपण स्वतः स्वतःच्या हाताने आपण बनवू आणि टेस्ट आपल्या फॅमिलीला देऊच. हा नक्की कधी ना कधी तर होईल आपल्याला. चालेल, भेटूया, बाय.
Thank you.
इथपर्यंत हा पूर्ण आपला रेसिपीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. फॅमिली, असेच काही रेसिपीज आणायचा प्रयत्न करतो मी. नाही बोलून बोलून रेसिपीच्या व्हिडिओला एक दोन तीन तास तर आरामात जातात. खूप खूप काही party back back off camera खूप परिश्रम असतो रेसिपीचा व्हिडिओ बनवायला. तर काही हरकत नाही तुमच्यासाठी, तेही तेही म्हणजे अफलातून मेहनत करू आपण, काही हरकत नाही. फक्त तुम्हाला आपला हा व्हिडिओ, अशाच व्हिडिओ आपले आवडले पाहिजे. तुमचा प्रेम असाच वाढत राहू ही देवाचरणी प्रार्थना करतो. Thank you so much इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. पुढच्या कोणत्या तरी एक नवीन व्हिडिओ सकट आपण पुन्हा एकदा भेटू. बाय.